एका राजाच्या मुलीचं स्वयंवर असते, पण राजकन्येची अट हे असते की 20पर्यंत गिनती करायची आणि त्या गिनतीत संपूर्ण जग सामावलेलं असावं. आणि गिनती जर चुकली किंवा ते जर बरोबर नाही वाटली मला, तर त्याला प्रत्येकाला 20 चाबकाचे फटके बसते. आणि फक्त ती स्वयंवर राजे आणि सम्राट लोकांसाठी ठेवलेलं असते. तिथं मग एक एक राजा येतो, गिनती करतो. मग असे कित्येक राजांचे नंबर, सम्राटांचे नंबर लागून जातात, पण तिला काही समाधान होत नाही. 20-20 फटके खातात, जागेवर जाऊन बसतात. आता काही काही तर फटक्याच्या धाकानं गिनतीच करायला येत नाही. त्याला असं वाटते की ही राजकन्या वेडी झाली, ही काही चांगली नाही, हिची बुद्धी काही चांगली नाही, वेडी झालेली आहे. तेवढ्यात एक हलवाई जोरजोरानं हसायला लागतो. मग आता सर्व राजे असे विनंती करतात राजाला की बा याला शिक्षा द्या. तर मग राजा म्हणते, नाही, थांबा. मग राजा त्याला विचारतो, तुला गिनती येते का? तो म्हणते, हो, तुमची परमिशन असेल तर मी गिनती करतो. राजा म्हणते, ये, कर गिनती. आणि तो गिनती करतो, एक देव, दोन पक्ष, तीन लोक, चार युगे, पाच पांडव, सहा शास्त्रे, सात वेळा, आठ खंड, नऊ ग्रह, 10 दिशा, 11 रुद्र, 12 महिने, 13 रत्ने, 14 विद्या, 15 तिथी, 16 श्राद्ध, 17 वनस्पती, 18 पुराणे, 19वी तू आणि 20वा मी. सगळेजण आश्चर्यचकित होतात आणि राजकन्येचं लग्न त्या हलवायाशी लागते. तात्पर्य हे की शिक्षणापेक्षा अनुभव मोठा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.